शुभरात्री सर्वांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता हे बघा, कढई ठेवलेली, त्याच्यात मस्त तेल टाकलेलं आहे रिफाईंड. आणि आज आपल्याला बनवायचंय मस्त हिरव्या मिरच्या तळून. हिरव्या मिरच्या तळायच्यात बघा. अर्धा किलो मिरची आणली होती आज. मी गेलते ना बाहेर रोहतकला, तिकडं नाही ना मी अर्धा किलो मिरची आणली. तर अर्धा किलो मिरचीमधनं कुकर पण लावलेला आहे आणि कुकरला लावलेला आहे भोपळा. आता एक शिट्टी मारली, भोपळ्याला शिजून घेतलंय. आपल्याला बनवायचा आहे हलवा. हलवा बनवायचा आहे. तर पहिले मी मिरच्या तळून घेते मीठ भरून. हे बघा अशा कट केल्यात. हे बघा अशा, कुठे गेल्या? हे बघा, हे बघा असं कट केल्यात. तर आता ह्यात मी मीठ भरती आणि मस्त तळून घेते मिरच्या. चला आता हे बघा अशा मस्त मिरच्या आता तळून घ्यायच्या. आता मस्त मीठ भरले बरं का ह्याच्यात. हा मीठ भरायचं आणि हे बघा अशा तळायच्या. त्या अशा मिरच्या तळायच्या. एकच नंबर मिरची बनते बघा. मिरची बघा केवढी मोठी मोठी आहे आणि तिखट नाही बरं का. त्या मिरच्या तिखट नाही. अशा मिरच्या असल्या ना कालवण बनवायची गरज नाही आपल्याला. भाजीला काय नाही बनवलं तरी चालतं. मिरच्या संगच आपलं रोट्या, 4-5 रोट्या लागतात. 4-5 रोट्या सुद्धा खाऊ शकतो आपण ह्या मिरची संग, कारण मिरची तिखट नसते. लय भारी मिरची. आणि ह्याचं लोणचं आहे ना, ह्याचं लोणचं, आता ह्याचं लोणचं सुद्धा घालेल मी, तर तुम्हाला दाखवल मी ह्याचं लोणचं. कवर वर्षभर चालतं लोणचं ह्याचं. मिरच्या ह्या आहेत ना, ह्याचं वर्षभर टिकतं बघा लोणचं. मस्त हे आहेत ना, मोहरी, कारळ, हे सगळं, मेथी, खडा मसाला सगळं घालून आहे ना ह्याचं आहे ना हे बनवायचं मिरची लोणचं. आता अजून जरा स्वस्त झाल्या ना, 20 रुपये किलो होऊ द्या. आता ही 40 रुपये किलो मिरची आहे, तर मी अर्धा किलो आणली तळायसाठी. आणि जर का 20 रुपये किलो झाली ना, मग 2 किलो मी मिरच्याचं लोणचं घालणार आहे. तेव्हा मी तुम्हाला लोणच्याची रेसिपी टाकेल मिरच्याची. हां, ह्या अशा मस्त आता तळून घेते बघा. एक नंबर मिरची. आणि ह्या मिरच्या अजून कुठं पण नसतात बघा. ह्या मिरच्या फक्त इकडंच हरियाणामध्ये, पंजाब हरियाणा ह्या साईडला असं जास्त मिरच्या म्हणलं तर त्या मिरच्या ह्या का असं तळायच्या बघा. ह्या का असं तळायचं छानपैकी असं तेलात तळून घ्यायच्या आणि मस्त मिरच्या होत्यात बघा.
आणि लागतात पण लय भारी. तर चला आता घेते तळून मी मिरच्या. चला आता हे बघा मस्तपैकी मिरची झाली बघा. अशी तळून घ्यायची बघा, कलरच बदलला ना. तर ह्या अशी मिरची मस्तपैकी तळून घ्यायची आणि अजून पण तळणार आहे मी थोडेसे. अजून मस्त तळणार आहे बघा, लागले व्हायला अजून. चांगले मिरची तळून घेते, तिथून पुढं अजून काय करायचं बघू आता. रोट्या बनवायच्या, स्वयंपाक आहे. चला आता हे बघा मस्तपैकी अशा मिरच्या तळून घेतल्यात. है ना, कशा खरपूसवाणी तळल्या का नाही, आता मस्त खरपूसवाणी तळून घ्यायच्या. बघा, आणि लय भारी रोट्यावर ठेवून असं खायला आहे ना, एकच नंबर लागते बघा मिरची. हे बघा अशा मिरच्या अगदी छान झाले बघा. ह्या का असं शिजून निघतात ह्या का मस्तपैकी बघा. ह्या का दाखवते तुम्हाला, ह्या का अशा मिरच्या तळून काढायची. बघा, हे का सगळ्या मिरच्या तळल्या बघा. ह्या का अशा तळायच्या मिरच्या कशा वाटत्यात बघा. ह्या का अशी मिरची छान लागते खायला. बघा, हे का तेव्हा कोण आला ना इकडं माझ्याकडं हरियाणामध्ये, तर मग खरंच ज्याची जी इच्छा आहे ना मिरच्या हे ते असलं जे आपलं तिकडे कुठं नाही दिसत भेटत ना, ते इथं खायला घालेल बघा मी बनवून मस्तपैकी. तर अशी आपली मस्त मिरची कशी तळली खरपूस आणि छान वाटते बघा, चवदार अगदी एकच नंबर. तर चला आता हे ठेवते उतरून, आता दुसरं काय बनवते मी बघा. चला आता ह्याच्यावरती ठेवलेलं आहे आपण पातेलं. पातेल्यात टाकलंय तेल रिफाईंड. आता तुम्ही म्हणसाल रिफाईंड का, तर हे ना आपलं तेल संपलेलं आहे. आता पोरांना रविवारी सुट्टी आहे आणि रविवारशिवाय तेल येणार नाही सामानात तवा, त्याच्यामुळे आता 2 दिवस आपल्याला रिफाईंडमध्येच बनवावं लागणार आहे. आणि ह्याच्यातून हे जे कुकर उघडला आहे त्याच्यात लय वाफ यायला लागली बाहेर. तर आपण भोपळा शिजवलेला आहे, तर हे भोपळा आपण शिजवलेला आहे, आपल्याला बनवायचा आहे हलवा. ह्या भोपळ्याचा हलवा बनवायचा आहे बघा. हे बघा असा शिजवला आहे. तर ते हलवा तर बनवायचा आहे, पण आता मिरच्यांसंग थोडंसं आपल्याला ह्याची रोहनसाठी मला भाजी बनवायची, मतलब भोपळ्याचं कालवण पण बनवणार मी थोडंसं, कारण पोरांना कामावरून आल्यावर नुसत्या मिरच्या तर नाही देऊ शकत, त्याच्यामुळं थोडंसं आपण ही भाजी बनवायची. हां, तर चला ह्याच्यासाठी मी घेतलेलं आहे कांदा, हिरवी मिरची, लसण, आणि ते पण मी आता टाकून घेतले. तर थोडंसं भोपळ्याचं कालवण आणि हलवा. चला आता आपण टमाटर टाकून घेऊ. टमाटर टाकलं, मस्तपैकी आता बनवायचे आपल्याला भोपळ्याचं कालवण. थोडंसं आहे ना कांदा मला करपलेला दिसला तर टाकला होता, मग बघू होते ते झालं. चला, हिरवी मिरची, लसण, हिरवी मिरची, कांदा, लसण, नमक, थांबा मी परत सांग, नमक, हळदी, लाल मिरची हे पण टाकून घेतले. आता आपण छानपैकी भाजी बनवते मी. ते सगळं टाकून घेतलं आता. कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर, लाल तिखट, नमक आणि हळदी. तर आता हे बनवायचे एक वाटी दोन वाट्या मस्त सब्जी. जास्त तर रोहनचंच आहे. ऋषीला तर मिरची एवढी आवडती, ऋषी हे कालवणाकडे बघणार पण नाही. खाल्लं तर मी थोडंसं आणि रोहन. चला आता मस्तपैकी झालेलं आहे आपलं भाजीचं. आता मी आहे ना थोडासा ह्याच्यात भोपळा टाकणार आहे आणि ह्या असा मस्तपैकी रोहनपुरता भोपळ्याचं कालवण बनवणार आहे. हे भोपळ्याचं कालवण एक नंबर छान जाग लागतंय. काय नाही का झालं का नाही सगळं. तर चला हे बघा मस्तपैकी आपली भाजी झालेली आहे तयार. बघा ही आहे भोपळ्याची भाजी. बघा भोपळ्याची भाजी. हा हा तर ही झाली आता अशी मस्तपैकी. ह्याला आता ठेवते मी. हे बघा कशी वाटली भोपळ्याची भाजी. आता भोपळ्याचे दोन प्रकार आहेत बरं का. दोन प्रकार म्हणजे दोन कसे, आता एका भोपळ्यामध्ये हे बघा कुठे गेलं, हा हा नाही दिसत ना. हा का, हे एका भोपळ्यामध्ये आपण कालवण पण बनवलंय. आणि आता मी हे उतरून ठेवते. उतरून म्हणजे काय, उतरूनच ह्या असं ह्याला ठेवायचं असं काढून आणि ह्याच्यावर ठेवायचं असं गॅसवर हे भोपळा. तर ह्या भोपळ्याचं आता पाणी काढलंय मी, जेवढं आहे ते आता ह्याच्यात सुकून जाईल. तर मी चमचा हे काय मारणार नाही, कारण हे ह्याचा भाजीचा चमचा आहे. तर दुसरा चमचा आणते मी, तुम्हाला दाखवते हे सुद्धा. आता ही झाली आपली भाजी तयार. तर आता ह्या भाजीमध्ये हे बघा असं मी टाकलेलं आहे धनिया, हाता म्हणून टाकला बरं का, नाहीतर धनियाचं काय नसतंय आपल्याकडं सुतं पातं, पण आता हाय म्हणून टाकला. हे बघा, तर आता ही भाजी आपली झालेली आहे तयार भोपळ्याची. हा भोपळ्याची भाजी तयार. आता तुम्हाला दाखवते मी भोपळ्याचा हलवा.
तर चला, का चमचा आणलाय, ह्यो भाजीचा चमचा आहे दुसरा, तो इथं ठेवला. आणि आता ह्यो चमचा घेतलेला आहे मी, तर ह्या चमच्याने आता तुम्हाला दाखवते मी हलव्याचं. आता ह्या हलव्याला फेटायचं चांगलं, काही चांगला शिजलेला आहे मस्तपैकी. कवा तुम्ही करून बघा. आता ह्याच्यामध्ये मी फक्त टाकणार आहे दूध आणि साखर. आता ह्याच्यात काय काय पडतंय माहिती आहे का? इलायची, काजू, बदाम, किशमिश सगळं पडतं, व ड्रायफ्रूट जेवढं पण आहे. पण आता आपल्याकडे नाही आहे, तर आपण हलवा तर बनवायचा आहे. आता त्या सगळं टाकलं तरच बनतं असं नाही. त्या साखर, आता हे का दूध टाकलं एक लोटा, एक तांब्या, हे बघा हा तांब्या, एक तांब्या मी असं मस्तपैकी निखडू, निखडू म्हणजे प्युअर प्युअर दूध एक तांब्या टाकलेलं आहे ह्याच्यात. तुमच्या पुढं आता मी आहे ना हे चांगलं शिजून देणार, चांगलं गाळ होऊन तुम्हाला दाखवणारच आहे मी, पुढं पुढं दाखवत राहील. आता आपण टाकलेलं आहे भोपळा आणि दूध. तर आता हे हलवा बघा मी कसा बनवते. आणि हे ना तुम्ही कवा करून बघा, कारण भोपळा तर सगळीकडेच असतो, भोपळा हा सगळीकडे असतो. तर तुम्ही आहे ना कवा बनवून बघा आणि खाऊन बघा, छान लागेल हा. तर चला आता हे उद्या साखर आपण नंतर नंतर टाकायचं सगळं झाल्याच्या नंतर. इलायची आहे माझ्याकडं, थोडीशी इलायचीचं मी पावडर टाकणार आहे आणि साखर टाकणार आहे. हलवा तयार. आता मी घेते मस्तपैकी पीठ मळून, कारण आता मिरच्या बनवल्यात, मिरच्या तळल्यात, ही भाजी बनवली, मग ह्याच्यासाठी आपल्याला हे पाहिजे ना <laughs> रोट्या. हा चला आता घेते मस्त मी गुच्छेमार पीठ मळून. हा हा गुच्छेमार पीठ मळून घेते. हे बघा आपला व्हायला लागलेला आहे मस्त हलवा. तर चला मस्त गुच्छेमार पीठ आपल्या बघा ओके मध्ये तयार झालेला आहे. हा आणि इकडं आपला हलवा सुद्धा व्हायला लागला आहे मस्तपैकी. हा इकडे छान हलवा व्हायला लागलेला आहे. इकडं आपलं पीठ मळायला लागलेली आहे आणि इकडं आपलं ज्योतबत्ती चाललेली आहे. आणि ज्योतबत्ती करत आहेत ऋषीराव. ज्योतबत्ती चाललेली आहे रिशूची. रिशू ज्योतबत्ती करायला लागलेला आहे छानपैकी. आता माझा चाललेला आहे स्वयंपाक. आता हे व्हिडिओ तुम्हाला सकाळ सकाळ 7लाच येईल बघा. सकाळी 7ला काय येणार ते पण सांगते तुम्हाला. आज मी एक व्हिडिओ अपलोड केलता. हां आणि हे ना तो फोन आहे ना, तो दुसरा फोन जो मी आता हे मी फोन कोणाचा आहे माहिती आहे का? ह्या का असं शिजतंय, हो का असं शिजून पार गाळ होतंय बघा. हे तुम्हाला भोपळा दिसणारच नाही थोड्या वेळाने, थोड्या वेळाने भोपळा दिसणारच नाही. पूर्ण रवा रवा कसा असतो आपला असा हलवा होईल चांगला. हलवा म्हणजे आपण शिऱ्याचा हलवा कसा बनवतो असा पातळ तसा. पण रव्याची टेस्ट वेगळी आणि भोपळ्याची टेस्ट वेगळी. तर हे असं होतंय का नाही मस्तपैकी, अगदी गुलाबी गुलाबी कलर होतोय बघा ह्याचा छानपैकी. शिजून शिजू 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 घ्यायचं मस्त. आणि नंतर आपण ह्याच्यात इलायचीची पूड पावडर आणि साखर एकच नंबर लागेल. अजून काय दुसरं आपण नाही टाकू शकत, आपल्याकडे नाही आता है ना, त्याच्यामुळं. तर हे थंडीमध्ये चांगला असतो खायसाठी. तर आता मी एका साईडला हे ठेवते ह्याला गॅसवर. हे काय इथं इकडे दूध व्हायला लागलेलं आहे आणि इथं हे ठेवून आणि इकडे मी बनवते रोटी आता. आणि दुसरा फोन आपला दाखवू का तुम्हाला मी कसं झालेला आहे तो दाखवते. हा हे बघा, हे बघा, हे असं खराब झालं. हे बघा, आता हे 2 दिवस असंच राहणार. जेव्हा ह्याचं आहे ना ते हे संपल ना नेट सगळं, म्हणजे काय ते चार्जिंग सगळी संपली ना ह्याची, नंतर मग आहे ना हे आहे ना आपोआप चार्जिंग मागल. चार्जिंग मागले ना आपण मग 2 दिवसांनी ह्याला चार्जिंगला लावलं ना तेव्हा मग ह्यो चालू होईल. तिथून पुढं मग आपला व्हिडिओ ह्याच्यावर रोज रोज अपलोड होत्याल. आता हे नेट पण गेलं, फोन पण गेला 2 दिवसासाठी सायलेंट <laughs> खराब झालाय, फोनच खराब आहे तो. तर आता हे चाललेलं आहे सगळं आपलं रोहनच्या फोनवर, कारण रोहन जातो ड्युटीला, रोहन फोन घरीच ठेवतो. का ठेवतो तर त्याच्या कंपनीमध्ये फोन अलाउड नाही आहे. तर ते आता आपल्याला फायदा व्हायला लागला आहे त्याच्या फोनचा. हा त्याला न्यायचं ना आणि आपलं काम चाललंय त्याच्यामुळं. तर चला आता जोतबत्ती झालेली आहे आपली मस्तपैकी. हा, आणि इकडं चाललंय ऋषीची जोतबत्ती करणं. आता आंघोळ केली त्याने 8 वाजता, 7:30 7:45चा टायमिंग झालेला आहे. आता कामावरून आला तो 6 वाजता, 6:30 वाजता. आणि तिथून पुढं पाणी गरम केलं, आंघोळ केली आणि जोतबत्ती. तर ते मग असेल दुसरं पाणी हे बघा इकडे ठेवलेलं आहे रोहनसाठी. हे बघा हे आता राड लावायची, हे पाणी रोहनच्या बादलीत होतंय. बादली खराब दिसत असेल तुम्हाला, पण जाऊन द्या आता कामाधंद्यात असंच चाललंय. कारण आहे ना बांधकाम केलं ना आपण तीच बादलीत आतापर्यंत होते, अजून काही चेंज केलेले नाहीत भांडी सुद्धा. चाललंय आपलं जसं आहे तसं. तर आता ते पाणी रोहनसाठी ठेवलेलं आहे. एका बादलीमध्ये रिशूनी केलं आंघोळ आणि आता ते ज्योतबत्ती केली. कारण ते आहे ना कंपनीमध्ये काय आहे माहिती आहे का, आता मी जास्त बोलायला लागली वाटतं मला. कंपनीमध्ये ते जास्त माती नसते का, ते स्टीलच्या भांड्यांना ते काहीतरी लावतात पावडर फिवडर, ती पावडर सगळी डोक्यात उडते त्यांच्या, अंगावर डोक्यात सगळी उडती. आले म्हणजे ना ते धूळ मातीमध्ये मग आंघोळ करावंच लागते पोरांना. हां तर चला आता मी रोट्या बनवते. हा चला आता ह्या का मस्तपैकी रोट्या लागले बनवायला मी बरं का. रोट्या घेते बनवून. चालल्यात आता रोट्या बनवायच्या छानपैकी.
रोहन येणार 10 वाजता रात्री. सकाळी 5ला सोडतात दोघं घरं. 5 वाजता घर सोडल्यावर एक जण येतो 6:30 वाजता संध्याकाळी आणि एक जण तर रात्री 10लाच एंट्री होती त्याची. ते रात्री 10 वाजता आल्याच्या नंतर मग आम्ही दोघं माई लेकरं जेवण करतो. कवा कवा ऋषी थांबत असतो, कवा कवा ऋषी जेवण करतो. आज ऋषी तर जेवण करणं थांबणार नाही. कारण का नाही थांबणार, तर आज त्याची मिरची आहे तळलेली. मिरची असल्याच्या नंतर तो नाही थांबू शकत जेवणाला कुणासाठी. त्याला मग लगेच जेवण पाहिजे असं आहे, कारण त्याची एवढी फेवरेट आहे मिरची. तर चला आता अशा मस्त आपल्या ह्या रोट्या बनवलेल्या आहेत मी. त्याने पहिलेच घी बी लावून बसल्या का रोट्यांना, दाखवू का तुम्हाला? हा का घी लावून ठेवलं त्याने रोट्यांना, कारण त्याला जेवायचं आहे. म्हणलं मग मी आता लगेच सुरुवात करणार आहे. तर ह्या त्याने असं घी लावून ठेवलेलं आहे रोट्यांना. तर लावलं आता घी, जेवणार आहे तो. तर चला तुम्हाला दाखवते मी एक आता ह्याचं सिक्रेट दाखवते ना आता पहिला. हे बघा आता हे झालं आपला हलवा. तुम्हाला म्हणलं ना पूर्णपणे ह्या का असं होतं. ह्या का ह्या तुम्हाला ते भोपळा दिसणारच नाही म्हणून. आणि ह्या का तेच झालं बघा. मी रोट्या बनवूस्तवर टोपलं भर मी ह्या का रोट्या बनवल्या. हां, मी टोपलं भर रोट्या बनवूस्तवर हे बघा असे मस्त झालं. हे बघा बघा हलवा दिसतोय का? का नाही दिसत वाफामुळं काय माहिती नाही मला, पण हे बघा असा छानपैकी हलवा आपला अगदी तयार झालेला आहे. आता ह्याच्यात मी टाकणार आहे तूप. ह्याच्यात तूप टाकते आणि ते इलायचीचं पूड कुठं ठेवलं गाड्या, इलायचीचं पूड ठेवलं काय माहिती, थांबा बघते आम्ही. इलायचीचं पूड हे बघा, इलायची हे. आता हे मी इलायची अशी, माझा हात पण पिठाचा आहे, तुम्हाला दिसते का नाही काय माहिती नाही. तर ह्या का इलायची टाकली मी ह्याच्यात. आता मी ह्याच्यात टाकणार आहे तूप. तूप घेते टाकून ना, थांबा तूप टाकून घेते आता कसं. तर ह्या का इथं तूप टाकलंय बघा, दिसतंय का तुम्हाला तूप? तूप टाकलं, इलायची टाकली. आता मी टाकणार आहे साखर. ह्या का तूप, इलायची आणि साखर. तर आता साखर पण टाकायची म्हणलं तर जरा डबाच पालथा करावा लागतो काय माझ्या एका हाताने. हे का आता ही ह्या काही साखर आहे बरं का. आणि आता ही साखर अशी डब्यात घेतलेला आहे मी. तर मला नाही माहिती मी किती टाकणार आहे, पण टाकते अंदाज पंची. अंदाजच असतो आपल्याकडे. हे बघा, बस होईल का अजून टाकू थोडी, सांगा. यूट्यूब फॅमिली तुम्हाला विचारते मी. चल बस, टाकली, लय टाकली असं वाटतंय मला. तूप, साखर, इलायची, भोपळा आणि दूध. तर आपला ह्यो हलवा असा तयार झालेला आहे. आणि या सगळ्यांनी मस्त एक कटोरी हलवा खायला, एक कटोरी हलवा खायला या छानपैकी. हा, कसा वाटला हलवा? तर चला आता हलवा लागला व्हायला. कसा वाटला हलवा ते पण सांगा. साखर अजून पण टाकली बरं का मी थोडीशी वरनं. हा, थोडी अजून टाकली मी एक मूठभर साखर. तर हे असा हलवा आहे बघा, असा तयार झालेला आहे बघा. हा, हे आहे हलवा. तर असं हे आहे प्रोटीन खाणं. प्रोटीन म्हणजे काय, टेस्ट टेस्ट पण लागतं आणि शरीराला पण चांगलं असतं. हा, तर हे असं कवा कवा आहे ना थंडी गारठ्याचं करून खावा. तर चला आता आजचा व्हिडिओ मला वाटतं मी इथंच थांबवणार आहे, कारण मला अजून लय काम आहेत. हे बघा ऋषीचं चाललेलं आहे जेवण, त्याचं स्वतःच चाललंय हाताने घ्यायचं. भाजी आणि इकडं इकडं खोल, हे ये ये हिरवी मिरची तळलेली आणि रोट्या आणि इकडं जेवणारा
हाय, या सगळे जेवायला.
रिशो. तर चाललंय जेवण त्याचं. या तुम्ही पण जेवायला. आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. मंदिरात पण झाले बरं का भोग, हो का, मंदिरचं पण आपलं भोग लावलेला आहे रिशूने, सगळं काम केलेलं आहे. बाय करते रिशू.
बाय.
तर चला आजचा स्वयंपाक आपला मस्तपैकी ओकेमध्ये सगळं तयार झालेला आहे बघा. हो का, रोट्या बनवल्या होत्या आणि ह्यो हलवा बनवला होता गियाचा, गिया म्हणजे भोपळ्याचा, भोपळ्याची भाजी बनवली होती मस्तपैकी कालवण. आणि आपण मिरच्या पण तळल्या आहेत बघा, या मिरच्या तळलेल्या. ही आपली भाजी आहे, हे आपला हलवा आहे आणि हे आपल्या पुरणपोळ्या आहेत. <laughs> तर पुरणपोळ्या सुद्धा केलेल्या आहेत मी बघा. ह्या पुरणपोळ्या कशा काय म्हणताल तर माझं लय जपून असतं बरं का, कोणचं पण वाया जाऊन द्यायचं नाही. तर हे का मस्त अशा भरू भरू पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत.
तर खाली आपल्या रोट्या पण आहेत. ह्या का रोट्या दिसत असतील, ह्या का ह्या रोट्या, ह्या का घी लावून ठेवल्यात, ह्या रोट्या आहेत. आणि ह्या आपल्या पुरणपोळ्या आहेत. ह्या का तर हे पुरणपोळ्या मी आपण त्या दिवशी बघा तुम्हाला सांगितलं होतं मी पुरणपोळ्या करते, तर मी फ्रीजला असंच लावून ठेवलं होतं पुरण, असंच्या असंच मस्तपैकी पॅक करून ठेवलं होतं. आणि आज त्याच्या मस्तपैकी पोळ्या बनवल्यात. पोळ्या या पुरणपोळी खायला सगळ्यांनी गरमागरम अगदी गरम येत लय. हात पण आत्ताच धुतला का नीट नाही धुतला हात सुद्धा पिठाचं. मला लय काम असतं हो का. हे आहे भोपळ्याचा हलवा. आता हे हलवा माणसाला तर तुम्हाला कसं सांगू, एवढा भारी बनलाय, एवढा टेस्टी आहे. हा लय गरम मस्त बनलेला आहे. तर आता हलवा, हिरवी मिरची, भाजी भोपळ्याची आणि पुरणपोळी आणि रोट्या. तर आजचा आपला हे आहे स्वयंपाक. कसा वाटला सांगा बरं का. आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी जेवायला या. हां हां, कवा नाही कवा तरी योग येईलच. हा. <laughs>